NASHIK लोकसभेचे अपक्ष उमेदवार स्वामी शांतीगिरी महाराज यांनी आज गोल्फ क्लब आणि इंदिरानगर येथील जॉगिंग ट्रॅकला भेट दिली आहे. या प्रसंगी नागरिकांशी बोलताना त्यांच्या अनेक समस्या देखील जाणून घेतल्या. दैनंदिन जीवनात व्यायामाचे आणि योगाचे महत्त्व देखील याप्रसंगी शांतीगिरी महाराज यांनी सांगितलंय. साठीच्या वयातही एकदम फिट असलेल्या शांतीगिरी महाराजांनी काही कसरती करून उपस्थितांना अचंबित केलंय. आता येणाऱ्या काळामध्ये शांतीगिरी महाराज पुढाऱ्यांना काय कसरती करायला लावतात हे पाहणं देखील तितकंच औत्सुक्याचं ठरेल.